नमस्कार मित्रांनो, आपण आज केंद्र व राज्याच्या सरकारी महत्त्वाच्या योजनाचा तिसरा पार्ट पाहतोय. आपण याच्या अगोदर दोन पार्ट पाहिलेले आहेत. पहिल्या दोन्ही भागामध्ये आपण या 60 योजनांपैकी ऑलमोस्ट 25-30 योजनांचा पार्ट कव्हर केलेला आहे. आता हा तिसरा पार्ट आहे, ज्या अंतर्गत आपल्याला केंद्र व राज्याच्या महत्त्वाच्या योजनांचा पार्ट बघायचा आहे. त्या योजना नेमक्या कोणत्या आहेत, कशाबद्दल आहेत, कधी आलेल्या आहेत, त्या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, या माध्यमातून हे घटक आपण बघतोय. जसं की हा श्रमविद्या शैक्षणिक कर्ज योजना. आता यामध्ये महत्त्वाचे घटक काय आहेत, तर महत्त्वाचे घटक या ऑब्जेक्टिव्हनं काय काय विशेष घटक देतात हे स्टेटमेंट टाकून दिलेले आहेत आणि प्लस त्याच्या पात्रता काय आहेत, निकष काय या पॉईंट ऑफ व्ह्यूनं एक तर त्या संबंधित योजनेबद्दलचं लक्ष उद्दिष्ट काय आहे, त्या योजनेमधले वैशिष्ट्य काय आहेत, योजना कधी सुरुवात झाली आहे आणि त्यामध्ये कोण पात्र लाभार्थी आहे वगैरे, किंवा योजना केंद्राची आहे की राज्याची आहे या टाईपचा प्रश्न असतो. ते सगळा डेटा आपण एक एक स्टेप बाय स्टेप या माध्यमातून कव्हर करतोय. योजना शिक्षण क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारची योजना आहे. दोन महत्त्वाचे घटक, आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. विशेष उच्च शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत मिळते, हायर एज्युकेशनसाठी देण्याच्या उद्देशानं सुरू केलेलं आहे आणि हेच उद्दिष्ट इथं खाली क्लिअर मेन्शन केलेलं आहे. उच्च शिक्षण सुलभ कर्ज, देशात किंवा परदेशात शिक्षण घेण्यासाठी सुलभ कर्ज, सहज कर्ज मिळेल, कमी व्याजदर असेल, विद्यार्थ्यांना जास्त आर्थिक बोजा पडणार नाही या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. गॅरंटीची काही गरज नाही, 7.5 लाख रुपयेपर्यंत कर्ज मिळेल, त्यासाठी कुठलेही गॅरंटर किंवा ठेव लागत नाही. परतफेडीची सवलत, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर किंवा नोकरी मिळाल्यानंतर कर्ज परतफेड करू शकता. हे एज्युकेशनल लोन याप्रमाणे आपण याच्याकडे बघतो. म्हणून नाव लक्षात ठेवा, श्रमविद्या. श्रम करा आणि विद्या घ्या, कर्ज काढून या माध्यमातून सरकार हायर एज्युकेशनसाठी कर्ज देत आहे. भारतीय नागरिक पात्रता आहे आणि मान्यताप्राप्त संस्थेत प्रवेश असला पाहिजे. बाकी कंटेंट खूप दिसतो पण मोजके महत्वाचे पॉईंट आहेत, तेवढे लक्षात ठेवले तरी त्यातला सगळा डेटा कव्हर होऊन जातो. विद्यालक्ष्मी, पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजना पुन्हा भारत सरकारची योजना आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबातील हुशार विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी हे चालवले जाते. आर्थिक अडचणी दूर करणे, शिक्षण कर्ज मिळवण्यासाठी एक सोपा व डिजिटल प्लॅटफॉर्म देणे, कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना कर्जाच्या व्याजावर सुद्धा अनुदान मिळतं, याप्रमाणे सहाय्य हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेमधले खाल्ले घटक इथं काही गरजेचे नाहीत. जे विद्यार्थी लोन घेणार आहेत त्यांच्यासाठी हे आवश्यक आहे, परीक्षेसाठी आपल्याला आवश्यक नाही. कर्जाची रक्कम किती मिळते? 10 लाख रुपयापर्यंत कर्ज. वरती आपण 7.5 लाख रुपयापर्यंत कर्ज बघत होतो, इथं 10 लाखापर्यंत कर्ज मिळतंय आणि ते वाढवलं तर 15 ते 16 लाखापर्यंत सुद्धा विशेष प्रकरणामध्ये मिळू शकतं. फक्त उत्पन्न किती? 8 लाखापेक्षा कमी, म्हणजेच गरीब. 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर गरीब आपण असं म्हणतो. डिजिटल प्लॅटफॉर्म तारण गरज नाही काही, पात्रता ही आपल्याला या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आवश्यक नाही. एक्झामला जे येतंय तेच फोकस करायचं. फक्त डिटेल जेव्हा वेळ असतो मेन्सला किंवा प्रीला वगैरे तर तेव्हा ते सगळं माहिती असावं, यासाठी हे बाकीचे घटकही मी दिलेले आहेत. पुन्हा केंद्राचीच योजना आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी. सगळ्या तिन्ही योजना आपण आर्थिक दुर्बल घटकासाठीच बघितलेल्या आहेत. शैक्षणिक आणि व्यावसायिकदृष्ट्या सक्षम बनवणे मुख्य उद्दिष्ट काय आहे? शैक्षणिक सक्षमीकरण. SC OBC विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ करणे हा मूलभूत घटक आहे. बघा खास फोकस SC आहे, OBC आहे, इथे ST येऊ शकतं परीक्षेमध्ये चुकून, आपण त्याला करेक्ट समजू. रोजगार कौशल्य या उद्देशाने दिलं जाते, आर्थिक मदत दिली जाईल फेलोशिप स्कॉलरशिप या माध्यमातून. शैक्षणिक कर्जावर व्याज अनुदान देण्याच्या उद्देशाने मदत केली जाते. कंटेंट सोबत फॅक्ट लक्षात ठेवा. मी जेवढं बोलतोय किंवा अंडरलाईन करतोय तेवढं जरी लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे, सगळं वाचायची गरज नाही. नोट्स आपल्या टेलिग्रामवरती दिलेले आहेत, त्याप्रमाणे हा घटक इथं बघणे आवश्यक आहे. सगळं वाचू नका, जेवढं गरजेचं आहे परीक्षेला येतात तेवढे स्टेटमेंट बघा, योजना व्हिडिओ बघा, खाली नोट्स समोर ठेवा, काम सोपं होईल आहे. Fellowship doctor Babasaheb Ambedkar central sector scheme of interest subsidy for education overseas, हे दोन घटक ते दिले जातात. नाव हेडलाईन फक्त बघा, परीक्षेसाठी ते येणार नाही. पात्रता निकष वगैरे याच्यामध्ये काही गरज नाही. आता नेक्स्ट आहे इम्पॉर्टंट, ते म्हणजे कृषीविषयक. याच्यामध्ये शिक्षणविषयकच्या योजना सहसा परीक्षेला येत नाहीत असं मी मागे पण बोललो होतो. आयोग परीक्षेला खूप रेअर कंडिशनमध्ये एज्युकेशन बद्दलची एखादी Scheme विचारतं, पण Scheme असतात त्या आपल्या या डेव्हलपमेंटच्या रिलेटेड, कृषी, उद्योग, पायाभूत सुविधा, महिला किंवा रोजगार या संदर्भातल्या Scheme भरपूर आहेत आणि ते आपल्याला आले पाहिजे, या पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात ठेवा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी कधी सुरू झालेला आहे? 2019. मुख्य उद्दिष्ट लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना 6 वर्षाची आर्थिक मदत देतो आपण. डायरेक्ट कॅश ट्रान्सफर 2000 रुपये 4 महिन्याला याप्रमाणे 6,000 रुपये वर्षाला मिळतात. किसान सन्मान निधी, प्रधानमंत्री पीक विमा, शब्द लक्षात ठेवा, पीक विमा 16ला सुरू झालेला आहे, हे 19ला, हे 16ला. शॉर्टकट टेबल एखाद्या पेजमध्ये बनवता आला तर चांगलं होऊ शकतं. उद्दिष्ट काय? नैसर्गिक आपत्ती, कीटक, रोगराई यामुळे जे शेतकऱ्यांना नुकसान होतंय त्याला भरपाई म्हणून विमा संरक्षण देण्या उद्देशाने इथं काम केलं जाईल. शेतकऱ्यांचं उत्पन्न स्थिर राहण्यास मदत होते आणि शेतीत नवनवीन तंत्रज्ञान वापरण्यासही प्रोत्साहन मिळतंय. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2015ला सुरू झालेला आहे. कृषी सिंचन, सिंचन शब्द पकडा, त्याच्या रिलेटेड फॅक्ट सापडते, परीक्षेला एवढाच उपयोग आहे. प्रत्येक थेंबात अधिक पीक, पर ड्रॉप मोर क्रॉप या उद्देशाने हे काम केलं जात आहे. ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन यासारख्या सूक्ष्म सिंचन पद्धतीचा अवलंब यामध्ये करणे हा त्याचा उद्देश आहे. किसान मानधन योजना 2019 आहे. लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना वृद्धापकाळात सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक मदत पुरवणे हा इथला उद्दिष्ट विशेष. एक ऐच्छिक योगदानात्मक पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये शेतकऱ्याला 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन दिलं जाईल आहे. किसान मानधन वरची सन्मान योजना होती आणि इथं मानधन आहे. मानधन मिळतंय वयाच्या 60 वर्षानंतर 3000 रुपये पेन्शन मिळेल दर महिन्याला. त्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजना 2007 मध्ये सुरू झालेली आहे. उद्देश काय? कृषी व संबंधित क्षेत्राचा सर्वांगीण विकास करणे हा इथला उद्देश आहे. सार्वजनिक गुंतवणूक वाढवा. कृषी व संबंधित क्षेत्रामध्ये राज्याला सार्वजनिक गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रोत्साहन देणे. राज्याला स्वायत्तता द्या, जेणेकरून कृषी, हवामान परिस्थिती, नैसर्गिक साधन संपत्ती या सगळ्यांच्या माध्यमातून योजना तयार करण्यासाठी लवचिक व स्वायत्तता वापरता येईल आहे. म्हणजे या कृषी विकास योजनेच्या अंतर्गत मेन ऑब्जेक्टिव्ह हे हेडलाईन बघितला तरी पुरेसं आहे. उत्पादन वाढवणे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवा, कृषी व्यवसायात चालना द्या, जोखीम व्यवस्थापन, जे रिस्क आहे शेती करणं त्या रिस्कला कसं कमी करता येईल यासाठी सहाय्यभूत घटक या अंतर्गत लागू होतील. त्यानंतर मूल्य साखळी विकास, जेणेकरून मूल्यवर्धन, शेतकऱ्याच्या शेतमालाला किमान भाव राहील, व्हॅल्यू टिकवणे या उद्देशानं काही कार्यघटक करण्याचा प्रयत्न होता. उद्दिष्ट वैशिष्ट्य काय आहे? केंद्र पुरस्कृत योजना केंद्र व राज्य सरकारच्या सहभागानं ती राबवली जाते. केंद्र व राज्यामध्ये निधी वाटप 60-40 आहे, हे विशेष महत्वाचं आहे. जेव्हा यामध्ये फायनान्स दिला जाईल सेंटर 60, स्टेट कडून 40. पण जर नॉर्थ ईस्ट मधले स्टेट असतील किंवा हिमालयामधले स्टेट असतील, म्हणजे जसं की हरियाणा, हिमाचल वगैरे, तर तिथं 90-10चं प्रपोर्शन लागू होतं.
राज्यावर लक्ष केंद्रित करणे आणि अनेक क्षेत्राला समाविष्ट, म्हणजे वाईड लेवलची योजना आहे ज्याच्यामध्ये अनेक क्षेत्र समावेश करून दिलेले आहेत. म्हणजे सगळं एवढं आवश्यक नाही. परीक्षेला विचारतात ते फक्त कधी सुरू झालेलं आहे, काय उद्दिष्ट, मेनके नेमकं एक्झॅक्टली टू the point, सगळं त्याच्यात दिलेले तेवढे स्टेटमेंट बघण्याची गरज नाही, कारण मेन कंटेंट काय त्या योजनेचा त्याच्यावर भर. पण आलाच एखादा कुठला ऑर्डर पण माहिती असावं, जेव्हा वेळ असेल आपल्याकडे परीक्षेला तेव्हा सगळं वाचू शकतो, कारण त्याही गोष्टी सेकंडरी महत्वाच्या असतात. पण most important part, most priority त्या योजनेचं काय आहे त्याच्यावर असतो, म्हणून मी ते मोस्ट इम्पॉर्टंट घटक सांगतोय. राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, हॉर्टिकल्चर मिशन, काय माहिती या अभियानाची? भारत सरकारने सुरू केलेलं आहे. देशात फलोत्पादन क्षेत्राचा सर्वांगीण विकास करणे, अधिकाधिक या क्षेत्राला चालना देणे ह्याचा उद्देश. 2005-6 मध्ये 10व्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत अभियान हे सुरू झालेलं आहे. 5-6ला 10व्या पंचवार्षिक योजनेत केंद्राने सुरू केलेलं आहे. काय उद्देश होता? उत्पादन वाढवा, शेतकऱ्यांचं उत्पन्न, तंत्रज्ञान प्रसार, रोजगार निर्मिती, पोषण मूल्य वाढवा, एकात्मिक विकास करा. पुढचं काहीच बघायची गरज नाही. या योजनेच्या माध्यमातून शेती उत्पादनात आणि शेतकऱ्यांच्या बाबत नेमकं काय करण्याचा उद्देश होता हे ह्या हेडलाईनवरून समजतंय. त्यानंतर रोपवाटिका, गुणवत्तापूर्ण क्वालिटी दर्जाची रोपवाटिका द्या, क्षेत्र विस्तार करा, जुनाट बागा जे आहेत त्याचं पुनर्जीवन करा, संरक्षित शेती इत्यादी वगैरे. सूक्ष्म सिंचन, पाण्याचा योग्य वापर करा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन याचा अवलंब करा. हे या माध्यमातून शेती संरक्षण विकास या अंतर्गत केलेल्या कार्याचा घटक आहे. काढणी पश्चात व्यवस्थापन, संबंधित पिकासाठी कलेक्शन, प्रतवारी, पॅकेजिंग, त्याचं विक्री सेल ज्याला आपण विपणन म्हणतो, मार्केटिंग, ह्या सगळ्यासाठी या माध्यमातून काम केलं जाईल. अनुदान व मदत, शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाईल. खर्च व लाभाच्या प्रकारानुसार या अंतर्गत वेगवेगळे घटक, अनुदान जस्ट जनरल इश्यू आहेत, याच्यावर कधी प्रश्न डिझाईन होणार नाही, सो बघू नका. हा लास्ट पॉईंट इम्पॉर्टंट आहे हा घटक. केंद्र आणि राज्याच्या सहकार्याने राबवा. केंद्र सरकार 60%, राज्य सरकार 40% निधी यामध्ये पुरवते. कुणाचा वाटा किती असतो हे महत्वाचं असतं. ऑपरेशन ग्रीन योजना 18-19 केंद्रीय अर्थसंकल्पात ही योजना सुरू केली होती. ऑपरेशन फ्लडच्या धर्तीवर आधारित आहे. दुधाचं उत्पादन जसं आपण आपल्या देशात वाढवलं होतं तसंच ऑपरेशन ग्रीनचा मुख्य उद्देश भाजीपाला आणि फळांच्या बाबतीत हा उद्देश आहे. एवढेच दोन शब्द महत्वाचे त्या योजनेमध्ये लक्षात ठेवताना आपण या पद्धतीने त्याच्यावर भर दिला पाहिजे.
किंमत स्थिरीकरण, जे भाजीपाला आहे, टोमॅटो, कांदा, बटाटा ह्या पिकावर, तीन पिकावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. म्हणजे यांचं भाव अनेक वेळा बदलतो, कमी अधिक होतो, तर त्याचे स्थिरीकरण झालं पाहिजे. चढ उतारावर नियंत्रण मिळवून शेतकऱ्यांना योग्य भाव आणि ग्राहकांना वाजवी दरात उपलब्धता करून देण्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. पुरवठा साखळीचा विकास, ग्राहकापर्यंत भाजीपाला, फळ पोहोचवणे, मजबूत प्रभावी पुरवठा साखळी तयार करणे, गोदाम, शीतगृहे, योग्य वाहतूक इत्यादी ह्या सगळ्यांना यामध्ये सप्लाय चेनच्या अंतर्गत डेव्हलपमेंटसाठी घेणे हा उद्देश आहे. शेती उत्पादनाचं नुकसान कमी करणे, जे पीक काढणीनंतर होणारा घटक आहे त्याला कसं कमी करता येईल नुकसान, याच्यावर भर दिला. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवा, अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजेच प्रोसेसिंग इंडस्ट्री याला भर द्या. त्यानंतर हा घटक दोन योजनांमध्ये विभागलेला, अल्पकालीन हस्तक्षेप, दीर्घकालीन हस्तक्षेप, गरज नाही काही, म्हणजे या रिलेटेड प्रश्न डिझाईन नाही होणार आहे, पण माहिती कंप्लीट असली पाहिजे म्हणून दिलेला आहे. परंपरागत कृषी विकास योजना, आता परंपरागत कृषी विकास योजना 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत, 15-16 मध्ये सुरू झालेली योजना आहे. जे मी अंडरलाईन करतोय तेवढंच फक्त पेन जर खाली एखाद्या ब्लँक पेजवर शॉर्ट नोट्समध्ये हेडलाईन कधी आलेला आहे, त्याचा उद्देश काय होता, त्याच्यातले काय पॉईंट आले होते, केंद्राचा राज्याचा वाटा किती होता, कोण लाभार्थी आहे, एक एक शब्दात टाकलात तर 2 लाईनमध्ये ती योजना बसू शकते. पण मी एवढं शॉर्टकट दिलो तर तुमचा डेटा अजून संकुचित होईल आणि आलेल्या वाईड लेवलच्या प्रश्नाला आपण फेस करू शकणार नाही, म्हणून मी सविस्तर डिटेल दिलेला आहे. शेतीला प्रोत्साहन द्यायचं, कोणती शेती? सेंद्रिय शेती. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवायचं आहे. राष्ट्रीय शाश्वत शेती अभियान ह्या अंतर्गत हे चालवलं जात आहे. मुख्य उद्दिष्ट काय? सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन द्या, वरती हेडलाईनमध्ये सांगितलंय. उत्पन्न वाढवा प्रत्येक ठिकाणी आहे. उपभोग्यांना विषमुक्त अन्न उपलब्ध करून देणे, म्हणजे थोडक्यात रासायन खतं आणि रासायन औषधं ह्याला कमी करा. गट शेतीला चालना द्या. प्रमाणीकरण, ऑथरायझेशन, जे क्वालिटी आहे ती मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. गट तयार केलेला आहे आणि त्याप्रमाणे इथं क्लस्टर समूह विभाजन करून शेतीला सहाय्य देण्याचा प्रयत्न होतो. डायरेक्ट कॅश ट्रान्सफर केला जाईल. 15,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा केले जातील आहे. प्रशिक्षण दिलं जाईल शेतीबद्दलचं, बाजारपेठेशी जोडणं व त्याचं प्रशिक्षण यामध्ये अंमलात येतो. अनुदान वितरण, केंद्र व राज्य सरकार यांच्यात खर्चाचं प्रमाण 60-40 आहे. ईशान्य व हिमालयीन राज्यासाठी 90-10 आहे. केंद्रशासित प्रदेशामध्ये 100% खर्च केंद्र सरकार करतं, यांच्या माध्यमातून हे घटक लागू केले जातील. सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, ज्यामुळे जमिनीची गुणवत्ता सुधारते, दीर्घकाळ शेती फायदेशीर होईल. याप्रमाणे इथला घटक आहे.
प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना, एक राष्ट्र एक खत, वन नेशन वन फर्टिलायझर, संपूर्ण देशात एकच खत वापरावं, खत वापरण्यात येईल याप्रमाणेही सरकारचा या अंतर्गत मूलभूत उद्देश आहे. जेणेकरून आपण एकतर पहिला मूळ उद्देश की फर्टिलायझर कमी करणे आणि दुसऱ्या बाजूला फर्टिलायझर जरी यूज करत असलो तरी one nation one fertiliser use करावं, हा मूळ उद्देश आहे. भारतीय जन उर्वरक परियोजना हे भारत सरकारनं ऑक्टोबर 2022 मध्ये सुरू केलेलं आहे. योजनेचा मुख्य उद्देश काय? शेतकऱ्यांना वाजवी दरात खतं उपलब्ध करून देणे, एक राष्ट्र एक खत फर्टिलायझर. योजनेचं उद्दिष्ट खतासाठी एकच ब्रँड नाव, सार्वजनिक खाजगी दोन्ही क्षेत्रातील कंपन्यांना सरकारकडून अनुदानित खतं भारत असं एकच ब्रँड खाली एक ब्रँड नावानं विकलं जाईल. जसं की भारत युरिया, भारत DAP, Bharat असं एकच नाव द्यावं, ह्या उद्देशानं याच्याबद्दलचं काम केलं जात होतं. अनेक ब्रँडची नावं नको, एक समान बॅग डिझाईन, त्याच्याबद्दलचं जे पॅकेजिंग असेल तेही एक समान केलं जाईल आहे. भारत ब्रँड नावानं ही व्यवस्था उपलब्ध केली जाईल. अनुदानात खतांची उपलब्धता करून दिली जाईल. त्यानंतर प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे खताची उपलब्धता देण्याचा मूळ उद्देश होता. तसं जनऔषधी दुकानं आहेत ज्याच्यामध्ये स्वस्त औषध मिळतं मेडिकल, तसंच हाही उद्देश होता. केंद्राचं एक ठिकाण असेल विक्री करण्याचं आणि तिथं या माध्यमातून वन स्टॉप सोल्युशन, म्हणजे तुमची माती कशी आहे, तुमच्याकडे हवामान कसं आहे, तुमचं पीक कोणतं आहे आणि त्यासाठी कुठलं खत योग्य आहे याप्रमाणे गाईड केलं जाईल आणि तिथं शेतकऱ्यांना तसं फर्टिलायझर देण्याचा मूलभूत उद्देश राहिला आहे. सुलभ ओळख, एक राष्ट्र एक खत याप्रमाणे काम केलं जाईल. दर्जेदार खत, किंमत नियंत्रण, काळ्या बाजारात जे काही ब्लॅकमध्ये फर्टिलायझर दिलं जातंय त्याला नियंत्रण करणे हा एक त्याचा मूलभूत उद्देश होता. ठीक आहे, खाल्लं घटक नाही तर महत्वाचा काही. राष्ट्रीय शाश्वत कृषी अभियान हे भारत सरकारनं 8 मध्ये सुरू केलं होतं, एवढं लक्षात ठेवा. NMSA हवामान बदलाचा शेतीवरील दुष्परिणाम कमी करणे, शेतीला अधिक उत्पादनक्षम आणि शाश्वत बनवणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. उत्पादन वाढवा, हवामान बदलाशी जुळवून घ्या, नैसर्गिक साधनांचं संवर्धन करा, रोजगार निर्मिती करा, जोखीम कमी करा. हे खाल्ले पॉईंट गरजेचे नाही आहेत, त्याचं विश्लेषण आहे त्या योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या उद्देशाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू. त्यानंतर आता आहे राज्य पातळीवरच्या काही महत्त्वाच्या कृषीविषयक योजनांचा विशेष घटक. शेवटी डेटा पसारा एवढा असणार आहे, त्यातला आपल्याला परीक्षेच्या उपयोगी केवढा आवश्यक आहे तेवढा घेणं विशेष जरुरी आहे. परीक्षा कुठलीही असो, योजना कंपल्सरी आहेत. केंद्राच्या राज्याच्या योजनांचा पाठ MPSC ला, UPSC ला, कंबाईनला, ग्रुप बी, ग्रुप सी आणि प्री आणि मेन्स सगळ्याच ठिकाणी वन स्टॉप सोल्युशन याप्रमाणे त्याचे डिटेल बघता येऊ शकतात. जेवढं बघायचं तेवढं आपण बघू शकतो, जशी परीक्षा तसं, पण कव्हर असणं सगळं गरजेचं आहे आणि आपल्याकडे नोट्स असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने 5 डिसेंबर 14ला ही योजना सुरू केली होती. 10 वर्ष पूर्ण झाले मागच्या वर्षी. महाराष्ट्राला टंचाई मुक्त करणे हा याचा हेतू आहे. पाणी अडवा, भूजल पातळी वाढवा, सिंचन क्षेत्र वाढवा, जलस्रोताचं पुनर्जीवन करा, लोकसहभाग वाढवणं जरुरी आहे. या उद्देशाने हे काम केलं जात होतं. 15 ते 19 या काळात अभियानांतर्गत दरवर्षी 5000 गावं टंचाई मुक्त करण्याचं उद्दिष्ट होतं. बस, बाकी खाली डायरेक्ट पुढची योजना बघा. एकही पॉईंट मिस होणार नाही एवढं मी तुम्हाला अंडरलाईन करून देतोय, ते एक्सप्लेन करतोय आणि तसाच डेटा त्याप्रमाणे ते लक्षात ठेवा. जलयुक्त शिवार अभियान 2.0 पहिल्या टप्प्यातील यश अनुभव याच्या आधारे 3 जानेवारी 2023 पासून 14 मध्ये सुरू केल्यानंतर आपण या माध्यमातून पुन्हा त्याला मॉडिफाईड करून जलयुक्त शिवार अभियान असं सुरू केलेलं आहे. उद्दिष्ट काय होतं? पाणलोट क्षेत्र विकास. खाली माहिती आपल्याला काय असतं मध्ये पाणलोट म्हटल्यानंतर पाण्याची गरज उपलब्धता, जलसंधारण, जलसाक्षरता, लोकसहभाग, शाश्वत विकास. थोडक्यात शेतीसाठी पाण्याची योग्य उपलब्धता करून देणे आणि निसर्गाने जे पाणी उपलब्ध करून दिलंय त्याला टिकवणे, त्याचं साठवणे, त्या पाण्याची पातळी वाढवणे, पाण्याचं जमिनीत मुरणं या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जे काही करता येईल ते मृदा संधारण करण्याचा उद्देश होता राज्यातल्या गाव पातळीवर. तसंच मागेल त्याला शेततळ योजना आहे. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला 2016 मध्ये एक अतिशय उपयुक्त ही योजना सुरू केलेली आहे, जलसंधारण आणि सिंचनासाठी मदत करण्याच्या उद्देशानं. शेतकऱ्यांना पाण्याचा साठा तयार करणे, पाण्याची बचत करून दुष्काळात सिंचनासाठी ही व्यवस्था देण्याचा उद्देश होता. पाण्याची उपलब्धता, सिंचन, अनुदान, इत्यादी यामध्ये आवश्यक आहे. पाण्याची उपलब्धता करून द्या, सिंचन व्यवस्था करा आणि अनुदान या माध्यमातून मनरेगा अंतर्गत हे कामं केली जातील, जेणेकरून तिथं पाण्याची पातळी पण वाढेल, रोजगार पण मिळेल आणि शेती विकासासाठी योग्य ती पूरक व्यवस्था लागू करता येईल. शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, नावावर किमान 0.60 हेक्टर जमीन असावी, त्यांना मागेल त्याला शेततळ्याप्रमाणे सरकार अनुदान देऊ शकतं. अर्ज करण्याची प्रक्रिया वगैरे आपल्याला गरजेचं नाही. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना मुख्यतः अनुसूचित जमाती म्हणजे ST साठीच ही योजना आहे. उद्देश काय आहे? उत्पन्न वाढवून त्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणं हे आवश्यक आहे. काय काय वैशिष्ट्य आहे त्यामध्ये? नवीन विहिरी, जुनी विहिरी, शेततळ्यांचं अस्तरीकरण करणे आणि इतर सुविधा या माध्यमातून हे घटक राबवले जातील. अनुदान 4 लाखापर्यंत दिलं जाईल नवीन विहिरीसाठी, जुन्या विहिरीसाठी 1 लाखापर्यंत आणि शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी 2 लाखापर्यंत अनुदान दिलं जाईल आहे. प्लास्टिक अस्तरीकरण ज्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था, सुविधा, साठवणूक इत्यादीचं योग्य जलसंधारण करता येईल हा त्याचा उद्देश आहे. पात्रतेच्या अटी आपल्याला बघायची गरज नाही, ते ज्याला योजनेचा लाभ घ्यायचा तो वापरेल. प्रधानमंत्री कुसुम योजना 8 मार्च 2019 सुरू झालेली आहे. योजनेचं नाव आहे किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान अभियान, कुसुम आता आपण शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतो. हे उद्देश महत्वाचे आहेत. उत्पन्न वाढवायचं शेतकऱ्यांचं, सिंचनासाठी डिझेल व विजेवरील अवलंबित्व कमी करायचं आहे, सौर ऊर्जेचा वापर करून शेतीत प्रदूषण कमी करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी ऊर्जा सुरक्षा निश्चित करणे. हे पॉईंट बघून असं वाटतं की सगळ्या योजना शेतकऱ्यांचं उत्पन्न डबलच करा निघालेल्या आहेत, पण शेतकऱ्याच्या मालाला किमान भावच लागत नाही, उत्पन्न वाढायचा प्रश्नच येत नाही, आहे त्या उत्पन्नाला भाव लागत नाही. उत्पन्न वाढणं ही सर्वात मोठी विशेष गोष्ट आहे, पण जी सोपी गोष्ट आहे ती म्हणजे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देणे. ते देऊ शकतं सरकार, परंतु भावच नाही दिलाय, उत्पन्न डबल असं म्हटलं जात आहे, पण उत्पन्न नाही, उत्पादन डबल व्हायला पाहिजे शेतकऱ्यांचं आणि किमान भाव मिळाला पाहिजे सरकारकडून, तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला आत्महत्येची वेळ येणार नाही. योजना एवढ्या चांगल्या आहेत, ऑब्जेक्टिव्ह चांगले आहेत, कंटेंट चांगला आहे, पण हे अभ्यासासाठी चांगलं असं वाटतं. शेतकऱ्यांपर्यंत खरंच या माध्यमातून किती घटक पोहोचतात किंवा त्याचा फायदा मिळतो हे मूल्यमापन करणं विशेष आहे. सौर पंपासाठी एकूण खर्चापैकी 60% अनुदान दिलं जातं, 30% केंद्र देतं, 30% राज्य सरकारकडून दिलं जाईल, 30% बँकांकडून मिळेल आणि शेतकऱ्याला मात्र 10% स्वतः टाकायचं आहे. असं या योजनेमध्ये अनुदान सहाय्य शेतकऱ्यांना प्राप्त होईल. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना नोव्हेंबर 18 पासून ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, ज्याचा उद्देश सिंचनासाठी सौर ऊर्जेचा वापर वाढवणे हा मूलभूत घटक आहे.
सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करा. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्ष झालं रात्री वीज पुरवठा होतो, म्हणजे शेतकऱ्यांनी शेतीला पाणी देण्यासाठी रात्री जागी राहावं, अंधाराची रिस्क घ्यावी, प्राण्यांपासून जीव वाचवणं मुश्किल होतं. अशा परिस्थितीमध्ये सरकार वीज देत असेल तर हे तर छळ आहे हा खऱ्या अर्थाने. इंधनावरील खर्च कमी करणे, आता आपण थोडंसं दिवसा वीज द्यायला सुरुवात केलेली आहे. बिल विजाचा भार कमी करा, प्रदूषण कमी करा, दुर्गम भागातील शेतकऱ्यांपर्यंत सिंचन सुविधा पोहोचवा. हे घटक यामध्ये ऑब्जेक्टिव्ह म्हणून लक्षात ठेवावे. उद्दिष्ट आणि फायदे काय आहेत? अनुदान द्या. शेतकऱ्यांना सौर कृषी पंप घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान दिलं जातं. एकूण खर्चाच्या 90% आणि SC व STच्या शेतकऱ्यांसाठी 95% पर्यंत अनुदान दिले जाते. खाली गरज नाही, पण अनुदान कोण देतंय, किती देतंय एवढा पार्ट मात्र लक्षात ठेवा. पंतप्रधान स्वामित्व योजना ही भारत सरकारने ग्रामीण भागातील लोकांच्या घराच्या मालमत्तेची नोंदणी करण्यासाठी एक महत्वाची योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय? ग्रामीण भागातील मालमत्ता मालकांना त्यांच्या मालमत्तेचे कायदेशीर दस्तावेज बनवून देणे. जी तुमची प्रॉपर्टी आहे त्याचे एक लीगल डॉक्युमेंटेशन करून देणे हा इथला मूलभूत उद्देश आहे. मालमत्तेचं कायदेशीर दस्तावेज म्हणजे लीगल डॉक्युमेंट बनवून द्या. मालमत्ता कायदेशीर मालकी हक्काची बनावी हा इथला घटक आहे. आर्थिक स्थिरता प्रदान करणे, इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी द्या, प्रॉपर्टी कार्ड असं हा इथला उद्देश आहे. प्रॉपर्टी कार्ड एका शब्दात ही योजना लक्षात ठेवता येऊ शकते. नागरिकांची आपली मालमत्ता त्या कार्डद्वारे डिफाईन होऊ शकते. नवीन व्यवसाय सुरू करू शकतात किंवा इतर गरजा, आर्थिक गरजा ही पूर्ण करू शकतील. ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर, ग्रामीण भागातील घरांचं जमिनीचे सर्वेक्षण करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. त्यामुळे अचूक व आधुनिक पद्धतीने हे तयार करता येईल. महिला सक्षमीकरण, स्थानिक स्वराज्य संस्था या माध्यमातून हे अजून विस्तृत आणि सक्षमीकरण बनू शकतंय. गरज नाही काय काय करतात हे एवढे त्याच्यामधले पॉईंट येणार नाहीयेत. इथून घटक आहे औद्योगिक विकास योजनांचा पार्ट आहे. औद्योगिक विकास योजना हे आपण आपल्या चौथ्या पार्टमध्ये याबद्दलचा घटक पाहू, जे या औद्योगिक आणि इतर घटकांबद्दलच्या हे विशेष महत्त्वाच्या योजनांचा पार्ट. इथेपर्यंत आपण तिसरा पार्ट फिनिश होतोय. चौथा पार्ट यानंतरच्या लेक्चरमध्ये बघूयात. Thank you.